किसका? हेलो, क्या बोल रहे थे, एक बार बता.
आज मक्का मदीना वलिया दरगाह बनाया खुदा का, ज्यादा वली बनाया खुदा का गा।
हाँ हाँ, वो इसमें एबिट पोर्टफोलियो के फोल्डर में.
अरे निकली पैगंबर जोत झंडा हाय मदार
सी-
मदार साहेब का निकले ज्योत
सायब का बा.
हेलो.
पैगंबर झंडा मदार साहेब का.
अरे, एबिट पोर्टफोलियो के फोल्डर में आ, ये क्या बोलते हैं, सी डी आर फाइल है आयरिस वाले बहुत की, इसी का ने बनाए थे.
बाबा फरीद मदार साहेब का. निकले ज्योत पैगंबर झंडा मदार साहेब का जी.
आज भाजी चंदन की रोटी कलीजा बांधा जी मजबूत, अजब है खुदा तेरी बात,
इसी का ने बनाए थे. हेलो.
निकल गया दीना यावर रात वो.
हाँ, वो एबिड्रा पोर्टफोलियो करके फोल्डर है उसके.
अरे मगर खुदा बचाना बचाना दोनों मेरी आँख गा.
दोनों मेरी आँख मगर खुदा बचाना बचाना दोनों मेरी आँख. बाबा फरीद दोनों मेरी आँख गा. मगर खुदा बचाना बचाना दोनों मेरी आँख जी.
आज वासे निकला बाबा फरीद आया अम्मा जी दरखत, हाल अम्मा जी को जी बतलाया, बेटा तूने तप कैसा किया, वनस्पति खाकर जिया वो. अरे कुछ नहीं किया बेटा तप तूने अकारत खोया गा.
अकारत खोया गा. अरे कुछ नहीं किया बेटा तो तूने अकारत खोया. बाबा फरीद अकारत खोया गा. कुछ नहीं किया बेटा तो तूने अकारत खोया जी.
आज वासे निकला फरीद आया इमली जी दरखत, छाव में बैठे खुशीवंत, लगाया इमली का टेक वो. आज इमली जो टेढ़ी हुई अवनी हुकुम के साथ वा.
हुकुम के साथ इमली जो टेढ़ी हुए आवने हुकुम के साथ. बाबा फरीद हुकुम के साथ. इमली जो टेढ़ी हुए आवने हुकुम के साथ जी.
अरे या अल्लाह हक तल्ला बंजारा हाय हाय करती, तोड़ो बोले झाड़ो की पत्ती, कलो करो बोले गोने की भरती ओ. अरे क्या लाया बंजारा लाया बोले
माणिक मोती क्या लाया बंजारा लाया बोले माणिक मोती.
गा.
बाबा फरीद माणिक मोती बा क्या लाया बंजारा लाया बोले माणिक मोती जी.
आज वासे निकला बाबा फरीद आया साकर बाउली ऊपर, लटक गए कुएं के अंदर, नीचे मुंडी ऊपर पाव, कौवे जब आए जी चल कर, बदन पर चोचन का मार, गोस सब खाया चुन कर वो. अरे
रख लेना नहीं शाबू देखन दे अल्लाह का नूरवा. रख लेना नहीं शाबू देखन दे अल्लाह का नूर. बाबा फरीद अल्लाह का नूरवा. रख लेना नहीं शाबू देखन दे अल्लाह का नूर जी.
अरे काय बुवा फरीद, अरे देवा बुवा फरीदाची वस्ती वस्ती दादा मक्का मदिन्याचे. अरे काय बाबा फरीद पुण्य तुझ्या केलं बा मातेन, पुण्य तुमच्या केलं पितान आणि देवाचा अवतार फरीद देव
जन्माले चानगा देवाचा अवतार फरीद देवा जन्माले जान. फरीद देवा जन्माले जानवा. देवाचा अवतार फरीद देवा जन्माले जानजी.
आव काय बाबा फरीद खाकेत झोरीच घेऊन, हाती दादा कुबडीच टेकन. अरे बाबा फरीद लागले खरोखर शिरसी मार्गान.
कानवा रे बुवा फरीद लागले खरोखर शिरसे मार्गान. फरीद देवा शिरसे मार्गान गा. बुवा फरीद लागले खरोखर शिरसे मार्गान जी.
अरे काय बुवा फरीद खरोखर तेथून निघाले, शिरसी नगरामध्ये गेले. पाच घर भिक्षा रे मागून उदर पोषण केलं फरीदान. आजी नाही वळखला देव खरोखर
कोण्या मावले नवा नाही वळखला देव खरोखर कोण्या मावलीन. फरीद देवा कोण्या मावले नवा.
नाही वळखला देव खरोखर कोण्या मावली नदी.
आजी काय बुवा फरीद खरोखर तेथून निघाले, गिरड नगरामध्ये आले. पाच घर पाच घर मलिंदा मागून उदर पोषण केलं फरीदान. आजी न अरे देवाया दिगा देव देव नाही वळखला.
अरे देवा आधी गा देव नाही नाही वळखला कोण बा. देवा आधी गा देव नाही वळखला कोण. बाबा फरीद वळखले कोण बा. देवा आधी गा देव देव नाही वळखले कोण जी.
आव काय बुवा फरीद खरोखर तेथून निघाले, गळाच्या मार्गी लागले. एक दादा गवाऱ्याच पोर होत का गाईन चारत, नका बाबा जाऊ गळावरी, तेथ हाय राक्षस भारी. आजी राक्षस भारी बाकयक खाल्ल्या नर नारी बा.
खाल्ल्या नर नारी बा. राक्षस भारी तो कयक खाल्ल्या नर नारी. फरीद देवा खाल्ल्या नर नारी जी. राक्षस भारी गा कयक खाल्ल्या नर नारी बा.
अरे काय देव आजी काय बाबा फरीद खर त्या गवाऱ्यासी बोले, एक वेळा यावे रे जन्माले तरी का भ्यावे बा मरणाले. फरीद देव निघाले तेथून पयल्या पायरीसी गेले, राक्षस पाय फरीद आले. कोवरी काकडी आली म्हणे चालून, आता म्हणे घेतो त्याचा प्राण. अरे घेतो त्याचा प्राण गा करीन मासा.
साचे भोजन बा. घेतो त्याचा प्राण गा करीन मासाचे भोजन. करीन मासाचे भोजन बा. घेतो त्याचा प्राण गा करीन मासाचे भोजन जी.
अरे काय राक्षस दादा फरीदाच्या जवळ सयाला, विनंती करे फरीदाला, भूक म्हणे लागयली मला, काहीतरी दे म्हणे खायाला. देवानं विचार म्हणी केला, हात झोरीतच घातला, कुटका पान घ्याचा काढला, झरर फेकून दिला. अरे फेकून दिला गा राक्षस खायला लागला बा.
गाला बा. अरे फेकोन दे लागा राक्षसा खायला लागला. राक्षसा खायला लागला बा. खायला लागला ते राक्षसा खायला लाजी.
अरे काय बाबा फरीद कुटका नाही सरे राक्षसाला, कुटका खाऊन तळम फुगला. पाणी मग पाजा समयाला, विनंती करे फरीदाला. देवानं विचार मनी केला, हातात चिमटा घेतला, कुद पाळाले मारला.
अरे पाडाले मार लागा झरा पाण्याचा लावा लागा. पाडाले मार लावो झरा पाण्याचा लावला. भैर देवा पाण्याचा लावला बा. पाडाले मार लावो झरा पाण्याचा लावला जी.
आव काय राक्षस मग देवा पाणी पेयाले लागला, पाणी पिऊन तळम फुगला. मगर मस्ती मधी आला, देवावर येऊन पडला. देवानं तोल ताल केला, पाय पायावर ठेवला, राक्षस चिरता नेला. आन
पापाचा नाही नाट शेको भाऊ फरीदान केला गा. पापाचा नाही नाट शेको भाऊ फरीदान केला. शेको भाऊ फरीदान केला वो. पापाचा नाही नाट शेको भाऊ फरीदान केला जी.
एक पाय तंडळी फेकला, एक पाय केरजरी फेकला, राक्षस उलटा टांगला.
गला भाऊला टांगला बा. फरीदा उलटा टांगला जी. राक्षसा उलटा टांगला.
टांगला न देव निघाले ते तुनमा गडाच्या शिखराशी गेले. देवानं टाकलं आसन,
सना बा टाकला सना बा. फरीदा टाकला सनाजी. देवाना टाकला
आसन बसले आसनी जाऊन न तप मांडल देवान रे, तप का मांडल देवान.
वाना बा मांडले देवाना बा. तपा मांडले देवानाजी. तपा मांडले देवाना.
देवान बाबा फरीद नांदे नाही आनंदान जी, भक्त तुझे करे ये न जाण, देवा तुझ्या दर्शना कारण.
रण बा दर्शना कारण बा. फरीदा दर्शना कारण रे. तुझ्या दर्शना कारण.
तुझे हिरवे निशान फरीद देवा, तुझं मलिंद्याच खान, तुझे लोखंडी जाणव फरीद देवा, तुझे लोखंडी जाणव.
नवा तुझे हिरवे रेशन फरीदा देवा. तुझं मलिंद्याचा खाना. तुझं लोखंडी जाणव फरीदा देवा. तुझं लोखंडी जाणव.
लोक कंदोऱ्या करती फरीद देवा, भाव विठोबाले देती. देव नवसाले पावती, भावा परी नवसाले पावती.
ते देव नवसाले पावती परिदा देव देव माझे नवसाले पावती देव नवसाले पावती परिदा देव देव नवसाले पावती.
बुवा फरदाच्या गडावर कासो तरंगे पाण्यावर, कासो तरंगे पाण्यावर फरीद देवा, फरद तरंगे पाण्यावर.
वर फरदाच्या गडावर कासो तरंगे पाण्यावर कासो तरंगे पाण्यावर परिदा देवा कासो तरंगे पाण्यावर.
हरिभक्ताचे लगन फरीद देवा, तुम्हा जरूर हाय येन. बुवा फरदाच्या नावानं उद कापूर बारा अक्षता,
रणा माना ये जागेचा परिदा देवा येडका माझ्या पाताळ येतात लग्न भक्ताचे लावजा परिदा देवा लग्न भक्ताचे लावजा.
आशीर्वाद बापू येले दे जाव. सोन्या संवरणाच्या ताटी पाच दिव्याची आरती लावा कापराच्या ज्योतीनाथा.
ज्योतिना उबाडा उबाडा चोबाडा हरिद देवा लावा कापरा चोळवडा.